नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. तर मी काल दुपारी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्याचा आवाज आला नाही, त्याच्यामुळं मी हा डबल व्हिडिओ अपलोड करत आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मार्गशीर्ष महिना आता दोन दिवसामध्ये चालू होणार आहे, तर तुम्हाला धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा करायची आहे. या सेवेमुळे अनेक जणांना भरपूर फायदे झालेले आहेत, अनेक जणांना बराचसा लाभ झालेला आहे. नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, घरात जी आर्थिक अडचण होती त्याच्यामध्ये सुद्धा फरक जाणवत आहे. ही सेवा अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. ही सेवा कशी करायची याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती बरेचसे उपलब्ध आहेत. जर नसेल समजलं तुम्हाला किंवा तुम्हाला व्हिडिओ कुठं बघायचा हे माहीत नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, डबल व्हिडिओ बनवा, मी न नक्कीच डबल व्हिडिओ तुम्हाला कळेपर्यंत पूर्ण बनवेल. तर तुम्हाला धनलक्ष्मी कुंचमसोबत हे बघा इतकं साहित्य येणार आहे. त्याच्यामध्ये आहेत पाच कलरच्या पाच बांगड्या, गोमती चक्र, कमळगट्ट्याचे मणी, ब्रासोचे कमळाचे दोन फुलं, परत सिल्वरचे अष्टमचे फुलं किंवा उदळाचे फुलंसुद्धा आपण त्याला बोलू शकतो, गोल्डनची पाच फुलं, अष्टलक्ष्मीचा कॉईन आहे, त्याच्यानंतर विष्णू चक्र आहे, गोमती चक्र आहे, कवड्या पिवळ्या पाच आहेत, ब्राऊन कलरची एक कवडी आहे, मोती शंख आहे, हळकुंड आहे, पाच गुंज आहेत, दोन लघु नारळ आहेत, एक प्लेट आहे आणि एक कुंचम आणि एक दिवा. इतकं सगळं साहित्य तुम्हाला फक्त आणि फक्त एकवीसशे पन्नास रुपयामध्ये मिळणार आहे. याची किंमत आहे एकवीसशे पन्नास रुपये म्हणजे एकावन्न रुपये. तर बघा कुंचमवरती किती सुंदर शंख चक्र नाम असं कोरीव आणि रेखीव कोरलेलं आहे. हा कुंचम आहे सव्वा तीन इंचाचा कुंचम आहे. आणि ही डिश, तर तुम्ही तुम्हाला एक विनंती करायची आहे की तुम्ही जो व्हिडिओ आहे तो पूर्ण शेवटपर्यंत बघा. तुम्हाला ह्याच्यामध्ये काय काय साहित्य मिळतं, कुंचम किती इंचाचा आहे, कितीला बसणार आहे, हे सगळं मी ह्याच्यामध्ये सविस्तर माहिती देत आहे. इतकं सगळं तुम्हाला समजून सांगूनसुद्धा तुमचे मेसेज असतात की किती कितीला आहे, हे कितीला आहे, त्याच्यावर ऑफर काय. तर मी या व्हिडिओमध्ये तुमचं तुम्हाला जो डाऊट आहे तो सगळा क्लिअर करत आहे. तर तुम्ही व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर हे जो कुंचम आहे तर हा कुंचम तुम्हाला एकवीसशे एकावन्न रुपयामध्ये बसणार आहे. मी डबल किंमत सांगत आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण सेट कुंचम आणि दिवा आणि इथं जेवढं साहित्य तुम्हाला दिलेलं आहे हे सगळं साहित्य तुम्हाला कुंचमसोबत मिळणार आहे. तर कुंचमची सेवा करून आपल्या घरातील जी आर्थिक अडचण आहे ती सोडवण्याचा हा उत्तम पर्याय आहे. लक्ष्मी माता आपल्यावर खरोखर लवकर प्रसन्न होते आणि या सेवेचं फळसुद्धा आपल्याला लवकरात लवकर मिळतं.
तर ह्याच्यासोबत तुम्हाला आता ऑफर काय आहे, सगळेजण विचारतात ऑफर काय आहे. तर ऑफर ह्याच्यावरती अशी आहे की तुम्हाला एक वस्तू ह्याच्यावरती फ्री मिळणार आहे. तर पाच ते सहा वस्तू आहेत, त्यापैकी तुम्हाला एक वस्तू कुठली पण घ्यायची आहे, जी तुमच्याकडं नाही आहे ती वस्तू तुम्ही घेऊ शकता. जर या पाच सहापैकी सगळ्याच वस्तू जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही पन्नास वातीचा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा एक डब्बा तुम्हाला ह्या कुंचमवरती फ्री दिला जाईल. तर ती वस्तू तुम्हाला कोणती आहे ते आता मी दाखवते. तर बघ, सगळं साहित्य तुम्ही डबल डबल बघून घ्या, म्हणजे व्हिडिओ व्यवस्थित बघा तरच तुम्हाला सगळं स काय आहे आणि काय नाही, किती वस्तू आहेत हे मी बघायला मिळेल. त्याच्यानंतर तुम्हाला एक महालक्ष्मीचं स्तोत्र, महालक्ष्मी स्तोत्र एक पुस्तक आहे, ती सुद्धा ह्याच्यासोबत मिळणार आहे. तर आता त्याच्यावरती गिफ्ट काय मिळणार आहे, म्हणजे तुम्हाला ऑफर काय आहे ती बघा. तर हे बघा, ह्या आहे पानवेल दिवा, ही आहे श्रीयंत्र डिश, त्याच्यानंतर शंख चक्र नाम प्लेट जे आपल्या घरामध्ये असणं आवश्यक आहे आणि हे बालाजीचं शुभ चिन्ह असल्यामुळं त्याची पूजा करून करायला आपल्याला चांगलं असतं, म्हणजे आपल्या घरामध्ये पूजा करणं चांगलं असतं, ते लक्ष्मी कारक आहे. त्याच्यानंतर हा आहे एक स्वस्तिकचा दिवा, स्वास्तिक दिवा, पानवेल दि दिवा, त्याच्यानंतर श्रीयंत्र डिश, शंखचक्र नाम प्लेट आणि श्रीयंत्र असे. आणि त्याच्यानंतर एक आहे मनी बाऊल, जो मोठा आहे, छोट्यामधला नाही आहे. तर हा जो आहे तो मनी बाऊलसुद्धा तुम्हाला मोठाच मिळणार आहे. तर बघा, हे आहेत तुम्हाला सहा वस्तू. या सहा वस्तूपैकी तुम्हाला एक वस्तू कुठली पण घ्यायची आहे. श्रीयंत्र एक आहे. तर बघा ऑफर काय काय आहे, तुम्हाला या सहापैकी एक वस्तू घ्यायची आहे. तर पा तुम्हाला पहिल्या वेळेस पानवेल दिवा, का स्वास्तिकचा दिवा, शंखचक्र नाम प्लेट, परत श्रीयंत्र, श्रीयंत्र डिश आणि त्याच्यानंतर मनी बाऊल, ह्या सहापैकी एक वस्तू तुम्हाला घ्यायची आहे. जी तुमच्याकडं नसेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि ह्या सगळ्या वस्तू तुमच्याकडं असतील तर पन्नास वातीचा तुपाचा डब्बा तुम्हाला ह्याच्यावरती फ्री मिळणार आहे. तर तुम्ही ही अशी आपली ऑफर आहे मार्गशीर्ष महिन्याची. मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी मातेची सेवा करून लक्ष्मी मातेला आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे. आणि बरेच जण विचारतात तुमच्याकडं इतकं स्वस्त कसं काय, तर मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते की माझा बिझनेस नाही आहे किंवा माझा व्यवसाय नाही आहे, फक्त आपल्याकडं कुंचम जो आहे तो आपल्या महाराष्ट्रामध्ये मिळत नाही, हा बाहेर म्हणजे दुसऱ्या भागातून आणायला लागतो. आणि हे सगळ्यांच्या घरी घरोघर पोहोचावं, सगळ्यांच्या घरी माता लक्ष्मीचं आगमन व्हावं, सगळ्यांची जी आर्थिक अडचण आहे ती सुटावी, त्यासाठी माझा हा छोटासा प्रयत्न आहे. आणि त्याच्यासाठी मी तिकडून कुंचम आणून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम फक्त एक सेवा म्हणून करत आहे. ह्याच्यामध्ये ना मला पैसा कमवायचा आहे ना तुमच्या तुमच्याकडून मला जास्तीचं दहा रुपयाला आणून वीस रुपयाला मला ती वस्तू द्यायची नाही आहे. त्याच्यामुळे ही एक सेवा माझ्याकडून मी चालू केलेली आहे. जोपर्यंत सगळ्यांच्या घरी कुंचम पोहोचत आहेत तोपर्यंत हे करायचं. त्याच्यानंतर मग आपल्या जी सेवा आहेत, जे बरंचसं भरपूर जे आहे आपल्याकडं उपाय तोडगे ते आपण चालू करणार आहोत. तर ही सेवा कशी करायची, तर आपल्याला लक्ष्मी म्हणजे पैसा आणि पैसा म्हणजेच लक्ष्मी प्रत्येकाला आपल्या घरामध्ये पाहिजे असते. तर बघा हे श्रीयंत्र बघा खूप सुंदर आणि खूप रेखीव आहे, खूप चांगलं आहे, वजनदार आहे. तर हे एका ताईचं ऑर्डरचं आहे, ते मी तसंच घेऊन तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यावरती मी अकरा वेळेस कुंकुमार्चन केलेलं मी तर बॉक्समध्ये घालून ते कुंकूपुडीत बांधून ठेवलेलं आहे, त्यांना पार्सल करायचं आहे. आणि हे थोडंसं वरती तसंच ठेवलं आहे. त्यानंतर पानवेल डिश जी आहे ती सुद्धा, पानवेल जो दिवा आहे तो सुद्धा खूप सुंदर आणि जड आहे. त्याच्यानंतर स्वास्तिक, स्वास्तिक तर हे शुभ चिन्ह आहे. तर स्वास्तिक दिवासुद्धा बघा किती सुंदर आणि खूप छान दिवा आहे. तर तुम्ही ह्यापैकी एक कुठलीही वस्तू घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मी हवी असते, लक्ष्मी आपल्याला रोज हवी असते, आपल्या घरामध्ये आपल्याला पैसा रोज लागतो. तर आपल्याला लक्ष्मीची सेवा करायची झाल्यास आपण रोज करायची आहे, बांधून ठेवायचं नाही किंवा कपाटामध्ये ठेवायचं नाही किंवा आपल्याला एकदाच आठवड्यातून काढून तिची सेवा करायची असं काही करू नका. आपली जी लक्ष्मी आपल्या घरामध्ये निरंतर हवी असेल तर तुम्हाला देवघरामध्ये एक जागा फिक्स करायची आहे आणि तिथं तुम्हाला हा कुंचम खाली डिश ठेवायची, त्या डिशवर पैसे ठेवायचे पाचशे आणि पाच. त्याच्यानंतर वर डिश कुंचम ठेवायचा, त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळं साहित्य भरायचं आहे, ओम लक्ष्मी देवे नमा म्हणत, आणि तांदूळ भरायचे आहेत. आणि तुम्हाला दररोज फक्त हळदी कुंकू व्हायचं आहे आणि एक दिवा लावायचा आहे, एक फूल व्हायचं आहे. आणि दर शुक्रवारी तुम्हाला साहित्य सगळं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि तांदूळ दुसरे भरायचे आहेत. आणि त्या रा-, तांदळाचं जे अगोदर तांदूळ काढलेत त्या तांदळाची खीर करून खायचं आहे किंवा भात करून खायचा आहे. नॉनव्हेजसोबत ते तुम्ही खाऊ शकत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला ही कुंचमची सेवा करायची आहे. अगदी सोपी आणि साधी सेवा आहे, खूप प्रभावशाली ही सेवा आहे. कर्जमुक्ती आपल्या घरातील दरिद्रता जी आहे ती निघून जाते, लक्ष्मी मातेचं आगमन होतं. तर ह्या सेवेमुळे बरेच जणांचे प्रश्नसुद्धा सुटलेले आहेत आणि सुटणार आहेत. आपली आर्थिक अडचण दूर करायची असेल तर हा धनलक्ष्मी कुबेर कुंचम जो आहे तो अत्यंत प्रभावशाली आणि आणि खूप सुंदर असं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा धनलक्ष्मी कुंचम ऑर्डर करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला न